दहा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झालेल्या कार स्फोटानंतर सुरू असलेल्या तपासातून दररोज नवीन धागेदोरे समोर येत आहेत. नुकत्याच समोर आलेल्या माहितीनुसार तपास यंत्रणांना दहशतवाद्यांच्या एका मोठ्या कटाची माहिती मिळाली. यात ऑपरेशन डी सिक्स आणि एका शूजची मिस्ट्री समोर आली. या दहशतवादी ऑपरेशनला डी सिक्स असं नाव देण्यात आलं होतं. हे डी सिक्स म्हणजे नेमकं काय? तर डी म्हणजे डिसेंबर आणि सहा म्हणजे सहा तारीख. म्हणजे सहा डिसेंबर रोजी राजधानी दिल्लीतील एन सी आर भागातील सहा वेगवेगळ्या ठिकाणी एकाच वेळी स्फोट घडवून आणण्याची दहशतवाद्यांची योजना होती. या मोठ्या हल्ल्यासाठीच डॉक्टर मॉड्यूलमार्फत दहशतवाद्यांनी दोन हजार नऊशे किलोपेक्षा जास्त स्फोटकं जमा केली होती. बाबरी मशीद पाडल्याच्या दिवसाचा बदला घेणं हा या कटामागील मुख्य उद्देश असल्याचं देखील तपासात समोर आलंय. लाल किल्ल्याबाहेर ज्या कारमध्ये स्फोट झाला त्या कारमधून स्फोटाचा आत्मघाती हल्लेखोर उमर मोहम्मद याच्या सीटखाली एक शूजही मिळाला. या शूजमध्ये मेटल लावलेलं आढळलं, ज्यामुळे तपास यंत्रणांना शंका आहे की स्फोट घडवून आणण्यासाठी या बुटाचा वापर डिटोनेटर म्हणून केला गेला असावा. या उमर मोहम्मदसह आणखी दोघांना आत्मघाती हल्ल्यासाठी सुसाईड बॉम्बर म्हणून तयार केलं जात होतं. मात्र हरियाणातल्या फरीदाबादमध्ये ही स्फोटकं पकडली गेली आणि दहशतवाद्यांचं हे ऑपरेशन डी सिक्स पुरतं गणलं. मात्र घाईने त्यांनी लाल किल्ल्याजवळ केलेल्या कार स्फोटाने अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. दिल्ली स्फोटाच्या तपासातून हा डी सिक्स प्लॅन आता उघड झाल्यामुळे देशावर आलेलं मोठं संकट टळल्याचं तपास यंत्रणांचं म्हणणं आहे.